या आठवड्यात भाजपची जिल्हास्तरीय कार्यशाळा नगरमध्ये पार पडली. मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाल्यामुळे राज्यभर अशा जिल्हास्तरीय कार्यशाळा घेण्यात आल्या. या कार्यशाळेला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी जिद्दीने लढण्याचा कानमंत्र दिला. परंतु या कार्यशाळेला अनेक पदाधिकाऱ्यांनी दांडी मारल्यामुळे भाजपमधील बेकी समोर आली. विशेष म्हणजे नगरमध्ये भाजपचे चार आमदार असताना फक्त विक्रम पाचपुते हे एकमेव आमदार या कार्यशाळेला काही वेळ उपस्थित होते. शिवाय जिल्ह्यातील व शहरातील अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या कार्यशाळेकडे पाठ फिरवल्यामुळे भाजपमध्ये नेमकं काय चाललंय हा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपचं काय होईल याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. येत्या काही महिन्यात जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीसाठी महायुती व महाविकास आघाडीने आतापासूनच तयारी सुरू केली आहे. प्रत्येक पक्षाचे प्रमुख नेते सध्या अहिल्यानगरमध्ये दिसू लागले आहेत. दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनीही नगर जिल्ह्यातील काही गावांना अचानक भेट दिल्या. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेतेही नगर जिल्ह्यात सक्रिय झाले आहेत. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे बाळासाहेब थोरात तसेच शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी नगर जिल्ह्यात बैठक घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल वाजवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळास अकरा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल अहिल्यानगर शहर व जिल्हा भाजपतर्फे जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन गेल्या सोमवारी करण्यात आले होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे, आमदार विक्रम पाचपुते, शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसे, युवा मोर्चाचे अक्षय कर्डिले, माजी जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुवेंद्र गांधी, शहर जिल्हा उपाध्यक्ष धनंजय जाधव आदी या कार्यशाळेला उपस्थित होते. परंतु नगर शहरातील प्रमुख पदाधिकारी व मंडलाध्यक्षांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. नूतन शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या नियुक्तीला आक्षेप असल्याने हे जुने पदाधिकारी अनुपस्थितीत राहिल्याची चर्चा झाली. विशेष म्हणजे एका माजी नगरसेवकाने कार्यशाळेला अनुपस्थित राहण्याचे दूरध्वनीही काही पदाधिकाऱ्यांना केल्याची चर्चा रंगली. दुसरीकडे पाथर्डीतील भाजप पदाधिकाऱ्याच्या एका मोठ्या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व सभापती राम शिंदे यांना आमंत्रित करण्यात आले. परंतु विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना आमंत्रण देण्यात न आल्याचा किस्सा घडला. भाजप आमदाराला डावलणाऱ्या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष उपस्थित राहिल्याने भाजपात सगळंच अलबेल नसल्याचं चित्र दिसलं. शिवाय भाजपच्या नगरमधील कार्यशाळेत भाजपचे आमदार नसणाऱ्या मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या कामाला अडचण येत असल्याच्या तक्रारी पालकमंत्र्यांपुढे मांडल्या.
त्यानंतर संगमनेर, नेवासा व श्रीरामपूर तालुक्यामध्ये आपण स्वतः लक्ष घालू असा शब्द पालकमंत्री विखेंना द्यावा लागला. म्हणजेच महायुतीतील तिन्ही पक्षातही एकमत नसल्याचे या बैठकीत दिसून आले. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणूक ही एकमेकांची जिरवाजिरवी करणारी होणार का, हा प्रश्न या निमित्ताने पुढे आला आहे. भाजपचा नवा जुना हा वाद कायम राहिला तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपला फटका बसणार असल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.